नमस्कार, bmb मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता तुम्ही मला एक गोष्ट सांगा, तुम्हाला इतका पैसा पाहिजे का इतका पैसा पाहिजे? ऍक्च्युली दोन्ही पैसे तुमचे होऊ शकते, पण ते कसं आता सांगतो मी. पैसा इतका बेटा का ठेवू कुठं विषय येता, कारण रोजचा पैसा मी अर्निंग करत आहो, कायच्या माध्यमातून करताय तुम्हाला समजणार, मी सांगतोच, तुमच्याशी शेअर करतो. आणि माझी अशी इच्छा आहे का महाराष्ट्रातलाच नव्हे तर पूर्ण देशभरातला प्रत्येक मुलगा ज्याची मोठे मोठे स्वप्न आहे, ज्याला काही स्वप्न पूर्ण करायची आहे, तो करू शकला पाहिजे. कारण बरेचसे जनता अशी इच्छा ठेवत नाही, फक्त मनासाठी म्हणते का हो तुम्ही असं करा तसं करा, मोटिवेशन दुनियाभराचं देऊन देते, पण ऍक्च्युअली कोणाची इच्छा नसते का तुम्ही त्याच्यापेक्षा समोर गेले पाहिजे. माझी इच्छा आहे तर तुम्ही माझ्यापेक्षा बी समोर गेले पाहिजे आणि खूप सारा पैसा कमवला पाहिजे. पण त्यासाठी तुम्ही आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी तुम्हाला त्या ट्रिक्स आणि रूल्स सांगतो का काय रूल्स असते आणि तुम्ही तुमचे स्वप्न लवकर पूर्ण करू अशी देवाकडे इच्छा करतो, आशा ठेवतो आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या.